नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आत्ता आपण आहोत आपल्या दापोलीमध्ये. आणि जर तुम्ही दापोलीच्या आजूबाजूला राहता किंवा दापोलीमध्ये जर तुम्हाला स्वतःचं घर असावं असं वाटत असेल तर बघा, जर तुम्ही बंगला घेताय तर त्याचं कॉस्टिंग आज पन्नास ते सत्तर लाख रुपये आहे. पण हेच जर दापोली शहरामध्ये एक दीड ते दोन किलोमीटरच्या रेडियसमध्ये आणि बस स्टँडपासून हार्डली काही मिनिटाच्या अंतरावरती आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे निकुंज हाईट्सचा प्रोजेक्ट. आणि या प्रोजेक्टमध्ये ना तुम्हाला वन बी एच के आणि टू बी एच के ready पझेशनमध्ये मिळणार आहे. यस, बरोबर ऐकलात तुम्ही, रेडी पझेशन एकदम रिजनेबल प्राईसमध्ये वन बी एच के आणि टू बी एच के मिळणार आहे. प्राईस तर मी तुम्हाला सांगतो, पण आधी तुम्ही आपली ही रेडी बिल्डिंग बघून घेऊया आणि त्याच्याशिवाय याच्यातला वन बी एच के आणि टू बी एच के पण. सो या आपण बघूया आता वन बी एच के आणि टू बी एच के. सो बघा, आता आपण आलो ते निकुंज हाईट्सच्या एका वन बी एच के युनिटमध्ये आणि बघा मस्तपैकी स्पेशियस असा लिव्हिंग रूम आहे आणि व्ह्यू आणि हवा बघा फक्त, खतरनाक व्ह्यू आहे बघा. वाव, हे बघा, म्हणजे तुम्ही दापोलीसारख्या शहरात पण राहता आणि तिकडे तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात पण राहताय. मस्त तुम्हाला हवा पण लागणार आहे. तिकडे बघा मस्तपैकी शेत जमीन आहे, डोंगर आहे, तर तुम्हाला त्याचा पण आनंद घेता येणार आहे. आणि इकडे आहे तो आपला किचन. तुम्ही फिनिशिंग बघू शकता, ऑलमोस्ट आपला हा फ्लॅट रेडी आहे. बाय डिसेंबर याचं पझेशन आहे. छोटं मोठं काम बाकी आहे. बघा वॉशरूम वगैरे पण ऑलमोस्ट रेडी आहे, फिटिंगचं पण काम झालेलं आहे. आणि हा बेडरूम आहे आणि बेडरूमला पण बघू शकता तुम्ही, अगेन असं मस्त व्ह्यू आहे. आणि आपला जो बेडरूम आहे तर तो पण मास्टर बेडरूम आहे. सो हा एक वन बी एच के युनिट आहे. आता वन बी एच के युनिटमध्ये ना तुम्हाला बरंचसं व्हेरिएशन पण मिळणार आहे. ओके, सो हा बघा इकडे अजून एक वन बी एच के आहे. तर त्याच्यामध्ये बघा हा असा हॉल आहे आणि या वन बी एच के युनिटला हॉलला मस्तपैकी अशी बाल्कनी पण आहे. अजून का हवं सांगा. हे बघा असं मस्तपैकी डोंगर, शांतता. पुढे पण अजून बऱ्याच बिल्डिंग्ज आहेत आणि आपल्या मागेच इकडे दापोलीचं बस स्टँड आहे. प्रेरणा पण आहे तिकडे. येस, सो हा इकडे तुम्ही आलात की इकडे किचन आहे आणि बघा किचनला पण मस्तपैकी विंडो दिली आहे, छान व्हेंटिलेशनची टेक केअर ऑफ केलेली आहे. इकडे पण बघा एक वॉशरूम आणि सेकंड वॉशरूम दिलेला आहे. आणि त्याच्याशिवाय इकडे हा आपला बेडरूम आणि बेडरूमला पण मस्त अशी हवेशीर अशी विंडो. सो बघा आता आपण निकुंज हाईट्समधल्या टू बी एच केच्या युनिटमध्ये आहे आणि आता बघा या युनिटला पण ना मस्त अशी बाल्कनी आहे. लिव्हिंग एरिया तर छानच स्पेशियसच आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथून पण बाल्कनीमधून तुम्हाला मस्तपैकी असा कोकणातील मस्त या झाडांचा व्ह्यू आहे. नारळ बघा, नारळ नारळाला बघा, नारळाच्या झाडाला मस्त नारळ लागले आहेत आणि छोटे असं एक खालती पण सगळे नारळ लावले आहेत बिल्डिंगच्या प्रिमायसेसमध्ये पण. आणि हा बघा हा असा आपला लिव्हिंग एरिया आहे. लिव्हिंग एरियाच्या बाजूलाच इथे कॉमन वॉशरूम दिलेला आहे.
काम ऑलमोस्ट डन. आणि त्याच्याशिवाय बघा इथे आहे तो किचन. किचनला पण छान विंडो दिलेली आहे, त्याच्यामुळे सूर्यप्रकाश मस्त येतो आहे आणि हवा पण छानपैकी येते. हा बेडरूम आहे, हा मास्टर बेडरूम आहे आणि मास्टर बेडरूमला पण बघू शकता तुम्ही, मस्त असा व्ह्यू आहे. पण या बेडरूमचं अजून एक वैशिष्ट्य आहे, तर त्याच्याकडे मी येतोच. पण बघा व्ह्यू बघा आणि हवा बघा, तुम्हाला जाणवत असेल. आणि हा मास्टर असल्यामुळे इथे एक अजून वॉशरूम दिलेला आहे, तर इथे कमोड अजून बसवायचा आहे. आणि त्याच्याशिवाय हा बघा, हा जो बेडरूम आहे हा आता एकदम कमाल बेडरूम आहे. म्हणजे बघा ना, इथे पण याला विंडो दिलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे मस्तपैकी जंगलच जंगल आहे, एकदम हिरवळ हिरवळ. आणि त्याच्याशिवाय हे बघा ना, एकदम असं वाटतंय पिक्चर्स क्यू लोकेशन आहे ना, असं वाटतं एखादा वॉलपेपरच आहे. हे बघा ना, काय भारी वाटतंय, वाव, छानच ना. असे आपले one B H K, two B H K वेगवेगळ्या प्रकारचे युनिट्स आहेत. सो बघा, जसं तुम्हाला म्हटलं, मागे दिसतंय ते आपले दापोली शहर आणि हाच मेन रस्ता इथे येतोय. आणि अशा दापोली शहरामध्ये हार्डली दोन मिनिटाच्या अंतरावरती आपले असे निकुंज हाईट्स. तुम्हाला मी वन बी एच के पण दाखवले, टू बी एच के पण दाखवले आणि कन्स्ट्रक्शन पण तुम्ही बघितलं तर एकदम प्रीमियम क्वालिटीचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ready possession one B H K, two B H K आहे. तेवीस लाख आणि एकोणतीस लाख प्राईज आहे. इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवर नंबर दिसतोय, कॉल करा आणि त्वरित व्हिजिट करा. फार कमी युनिट उरलेले आहेत रेडी पोझिशन असल्यामुळे. सो लवकरात लवकर या आणि दापोलीमध्ये आपलं स्वतःचं कोकणातलं घर घेण्याचा उद्देश कंप्लीट करा. धन्यवाद, भेटूया.